नमस्कार आदरणीय शिक्षकवृंद, प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांचे प्रथम भाषा मराठी या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण एक खास व्हिडिओ पाहणार आहोत, जिथे शाळेतील परिपाठाचे सुंदर सादरीकरण तुम्हाला अनुभवायला मिळेल. परिपाठ म्हणजे केवळ शाळेची सुरुवात नाही, तर तो आहे ज्ञान, शिस्त आणि सकारात्मकतेने दिवसाची सुरुवात करण्याचा सुंदर क्षण. तर चला शांत चित्ताने आणि उत्साहाने आजचा परिपाठ अनुभवूया, नवीन गोष्टी शिकूया आणि दिवसाची सुरुवात उत्साहाने करूया. मोगऱ्याच्या सुगंधाने दरवळली आहे सकाळ, अशा या प्रसन्न क्षणी सुरुवात करत आहोत आम्ही आजचा परिपाठ. शाळेतील परिपाठ म्हणजे केवळ एक उपक्रम नाही, तर तो आहे विचारांना दिशा देणारा, आत्मविश्वास वाढवणारा आणि दिवसाची सुंदर सुरुवात करणारा क्षण. तर आम्ही आता टिंबटिंबचे विद्यार्थी आजचा परिपाठ सादर करणार आहोत. आपण सर्वांनी शांत चित्ताने तो ऐकावा ही आमची नम्र विनंती आहे. माझे नाव टिंबटिंब, मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. खरा आनंद बाहेर नसतो, तो आपल्या मनात लपलेला असतो. फक्त त्याला जाग करण्यासाठी योग्य विचारांची गरज असते आणि म्हणूनच आजचा सुविचार सादर करत आहे टिंब टिंब. आजचा सुविचार असा आहे की परिश्रम हे यशाचे खरे गमक आहे. या सुविचारापासून आपल्याला शिकायला मिळते की फक्त स्वप्न पाहणे पुरेसे नसते, त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागते. जो नियमित प्रयत्न करतो तो नक्कीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. म्हणूनच आपण मेहनतीची सवय लावूया आणि आपल्या ध्येयासाठी सातत्याने प्रयत्न करूया. भूतकाळ हा फक्त जुना नसतो, तो आजच्या वर्तमानाला दिशा देणारा असतो. त्यातून शिकण्यासारखे अनुभव आणि प्रेरणा मिळतात. अशाच काही महत्त्वाच्या घटनांची आठवण करून देण्यासाठी आजचा दिनविशेष घेऊन येत आहे टिंब टिंब. दिनविशेष दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर महात्मा गांधी यांचा जन्म. या दिवशी अहिंसा आणि सत्याग्रहाचे प्रतीक महात्मा गांधी यांचा जन्म झाला. हा दिवस आपल्याला शांततेच्या, सत्याचे पालन करण्याच्या आणि देशभक्तीच्या मूल्यांची आठवण करून देतो. आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसे नसते, तर जगात काय चालू आहे हे जाणून घेणेही तितकेच आवश्यक असते. म्हणून आजच्या बातम्या सांगण्यासाठी येत आहे टिंब टिंब. आजच्या महत्त्वाच्या बातम्या. नंबर एक, राष्ट्रीय बातमी. उदाहरण, भारताने नवीन कृषी धोरण जाहीर केले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना सोयीसुविधा आणि मदत मिळणार आहे. नंबर दोन, आंतरराष्ट्रीय बातमी. उदाहरण, जगभरात हवामान बदलावर परिषद सुरू. या परिषदेत पर्यावरण राखण्याचे उपाय चर्चिले जात आहेत. नंबर तीन, खेळाशी संबंधित बातमी. उदाहरण, भारतीय क्रिकेट संघाने कसोटी सामने जिंकले. यामुळे संघाचे मनोबल वाढले आहे आणि चाहते उत्साहित आहेत.
आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी दिवस आणि तिथीची माहिती असणे खूप गरजेचे आहे. म्हणून आजचे पंचांग सांगण्यासाठी येत आहे टिंब टिंब. जीवनात प्रत्येकाला चढ उतार अनुभवावे लागतात, पण हे अनुभव आपल्याला नवीन शिकवण देतात. त्यातून आपण जीवनातील योग्य निर्णय घेणे आणि परिस्थिती हाताळणे शिकतो. त्याच शिकवणीसाठी आणि आपल्याला प्रेरणा देण्यासाठी आजची बोध देणारी बोधकथा घेऊन येत आहे टिंब टिंब. ज्ञान मिळवण्याची प्रक्रिया कधीच संपत नाही, कारण प्रत्येक उत्तर नवीन प्रश्न उभं करतं. म्हणूनच आज तुमच्यासाठी काही मजेशीर आणि विचार करायला लावणारे सामान्य ज्ञानाचे प्रश्न घेऊन येत आहे टिंब टिंब. प्रश्न क्रमांक एक, पृथ्वीवर सर्वात मोठा महासागर कोणता आहे? उत्तर, प्रशांत महासागर, पॅसिफिक ओशन. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर, नाईल नदी. प्रश्न क्रमांक तीन, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर, गंगा नदी. कधी शब्दांमध्ये लपलेलं उत्तर आपल्याला हसवतं, तर कधी एका वाक्यात दडलेलं कोडं विचार करायला लावतं. म्हणूनच आज थोडं सोपं, थोडं मजेदार असं कोडे घेऊन येत आहे टिंब टिंब. कोडे नंबर एक, मी रोज येतो, रोज जातो, कोणी मला थांबवू शकत नाही. श्रीमंत गरीब, लहान मोठे सगळ्यांसाठी मी समान आहे. मी एकदा गेलो की परत कधीच येत नाही. सांगा मी कोण? उत्तर आहे वेळ. कोडे नंबर दोन, मी सकाळी येतो, अंधार पळवतो. मी नसतो तर दिवस सुरूच झाला नसता. सांगा मी कोण? उत्तर आहे सूर्य. कोडे नंबर तीन, मी सगळ्यांना समान हक्क देतो. मी नसतो तर देश चालला नसता. सांगा मी कोण? उत्तर आहे संविधान. कोडे नंबर चार, मी रात्री येतो, मी प्रकाश देतो, पण स्वतः जळत नाही. सांगा मी कोण? उत्तर आहे चंद्र. इंग्रजी संवाद शिकताना आपण केवळ भाषा नाही तर आत्मविश्वास आणि संवाद कौशल्यही आत्मसात करतो. आजच्या स्पर्धात्मक जगात इंग्रजी संवादाचे महत्त्व खूप आहे. म्हणूनच आपल्या संवाद कौशल्याला अधिक प्रभावी बनवण्यासाठी आजचा इंग्रजी संवाद घेऊन येत आहे टिंब टिंब. विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिशय शांतपणे आणि आनंदाने आजचा परिपाठ ऐकून घेतलात आणि उत्साहाने त्यात सक्रिय सहभाग घेतला, त्याबद्दल तुमचे आम्ही मनापासून आभार मानतो. तसेच आमचे वर्ग शिक्षक, शाळेतील इतर सर्व शिक्षक आणि माननीय मुख्याध्यापकांनी आमच्या वर्गाला हा परिपाठ सादर करण्याची मौल्यवान संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो.
आजच्या परिपाठातून आपण विविध विषयांची माहिती घेतली, नवीन गोष्टी शिकल्या आणि आपण काही प्रेरणादायी विचार आत्मसात केले असतील अशी आम्हाला मनापासून आशा आहे. हा परिपाठ सादर करताना आम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्व मित्रांचे आणि मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचेही विशेष आभार. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आजचा परिपाठ व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्यामुळे आम्हाला अजून चांगले शैक्षणिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नव्या विषयासह, नव्या विचारासह आणि नव्या उत्साहासह. तोपर्यंत वाचा, शिका, वाढा आणि उज्ज्वल भविष्य घडवा. धन्यवाद.